आणि चिठ्ठी एवढी जोरात वाजली की मोदीजींना ऐकू गेली म्हणून मोदीजींनी परभणीमध्ये सभा दिली आणि महादेवजी जानकरांच्या विजयावर शिक्का मोर्तब केलेला बा आता आता माझं भाषण झाल्यावर वाढवा आता मला सांगा निवडणूक अवघड गडबड सगळी चर्चा असून सुद्धा जर मी इथे येते आणि प्रचार करते महादेव जानकरांचा म्हणजे मी गोपीनाथ मुंडेची कन्या शोभते की नाही महायुतीचे उमेदवार माझे बंधू महादेवरावजी जानकर यांच्या प्रचारात त्यांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार मी इथे आलेली आहे जिंतूर खर तर मी स्वतः उमेदवारी अर्ज उद्या दाखल करणार आहे मागच्या निवडणुकांमध्ये स्वतः उमेदवार असून प्रीतमताई उमेदवार असून देखील मी राज्यभर सभा घेतल्या होत्या पाच वर्ष घरी बसल्यानंतर मला असं वाटलं की सभांची मागणी कमी होईल आणि मला माझ्या मतदारसंघात जरा लक्ष देता येईल पण तुम्ही काय मला घरी बसवू देईना दे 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 दे। ताईची सभा ताईची सभा तर त्या सभेला आमच्या महादेवरावजी जानकर यांना मताची आशीर्वाद मागण्यासाठी मी इथे उभी आहे मंचावर आपल्या लाडक्या आमदार मेघना बोर्डीकर मंचावर उपस्थित भाजपाच्या जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष मुरकुटे प्रदेशाचे सरचिटणीस संजय केणेकर देवीदासजी राठोड गणेशरावजी हाके प्राध्यापक पी टी चव्हाण रद्दाडे मामा खंडेरावजी आघाव प्रमोद कराड विनोद राठोड ब्रिजगोपाल तोष्टीवाल कृष्णा देशमुख हकीम भाई लक्ष्मण बुधवन किशोर जाधव विष्णुविलास गीते सचिन गोरे बाळासाहेब भोगे आणि मंचावरील इतर सर्व मान्यवर समोर उपस्थित वडीलधारी मंडळी युवा बांधव आणि माझ्या माता भगिनी एवढ्या भर उन्हात पडल्यासारखे तुम्ही सगळे या सभेला एवढ्या संख्येने आलात या याच्यातच तुमची मर्जी सामीला एकदा जोरात शेट्टी वाजवा बरं बा आता आता माझं भाषण झाल्यावर वाढवा तोपर्यंत नाही भाषण झाल्यावर आता हे मी आल्या आल्या स्टेजवर म्हणाले काय आवाज येत आहे मग कळलं की आमच्या बंधूची चिठ्ठी वाजयली आहे कारण आधी मागच्या वेळी वेगळं चिन्ह होतं आता शिट्टी आहे आणि ही चिट्टी एवढी जोरात वाजली की मोदीजींना ऐकू गेली म्हणून मोदीजींनी परभणीमध्ये सभा दिली आणि महादेवजी जानकरांच्या विजयावर शिक्का मोर्तब केलेला मी काय सभा घेऊन तुम्हाला सांगणार काय वचन मी तुम्हाला देणार मी याचा विचार करत होते सकाळी बुलढाण्याला सभा घेतली आता परभणीला आहे लातूरचे लोक नगरचे लोक वाशिम सगळीकडचे लोक सभा मागत आहेत पण मी उमेदवार आहे आणि आपल्याला दूधही पोळले त्यामुळे ताकही फुंकून प्यावं लागतंय आणि महाराष्ट्रामध्ये सगळीकडे लक्ष लोकांचा बीडकड आणि रोज अरे बापरे रे निवडणूक गडबड अवघड सगळी चर्चा आहे आता मला सांगा निवडणूक अवघड गडबड सगळी चर्चा असून सुद्धा जर मी इथे येते आणि प्रचार करते महादेव जानकरांचा म्हणजे मी गोपीनाथ मुंडेची कन्या शोभते की नाही स्वतःच्या अडचणीच स्वतःच्या दुःखाच स्वतःच्या वेदनेच गाठोडा बांधून समोरच्या माणसाच्या मदतीसाठी जाऊन जाणं म्हणजे गोपीनाथ म्हणून त्यांचे संस्कार मी तर ता वेगना ताईंना म्हणलं की प्रधानमंत्र्यांची सभा झाल्यानंतर माझी सभा घेणं मला प्रशस्त वाटत नाही मी म्हणलं काम करा काही कार्यकर्त्यांना बोलवा परभणीच्या गनसांगवीच्या गंगाखेडच्या चिंतूर पाथरीच्या एकत्रच आपण त्यांची गाठभेट घेऊ पण जिंतूरच्या लोकांची इच्छा आहे मेघना बोर्डीकर म्हणल्या माझं कुणी ऐकन ताई इथंच सभा घ्या म्हले आता इथून मी भाषण करायले आणि इथून आव्हान करायले गंगाखेडच्या मतदारांनी जिंतूरच्या मतदारांसारखंच गंगाखेड पाथरी घनसाम परभणीच्या सर्व मतदारसंघाच्या लोकांना मी आवाहन करते <coughs> की आपण महादेव जानकरांना प्रचंड मताने विजयी करा, करा। <coughs> जानकर गरीब गरी जन्मलेला माणूस कधी परत घरात न जाण्याचा निर्णय ज्यांनी घेतला तीस दिवस झाले भाषण करून करून घसा गेला माझा घरी परत कधी न जाण्याचा ज्यांनी निर्णय घेतला स्वतःचा परिवार ज्यांनी नाही कधी बनवणार समाजच माझा परिवार आहे असा निर्णय घेतला त्या निर्णयावर त्यांनी कायम राहायला पाहिजे ही जबाबदारी मी घेतली पुन्हा की जाण कसं साहेब तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला कुठे घर आहे तुम्हाला कुठे परिवार आहे तुम्हाला समाजासाठी करायचं हे सगळं ज्यांनी केलं असा माणूस तुमचा उमेदवार म्हणून आलाय उद्या तुमच्या तांड्यावर काही प्रॉब्लेम झाला तेजय सेवालाल म्हणून हजरच तुमच्या पाड्यावर प्रॉब्लेम झाला जय मल्लार म्हणून हजरच एखाद्या माणसाला त्रास झाला छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन हजरच अरे आमच्या समाजाच्या प्रत्येक माणसाला कोणत्याही त्रास झाला तर खाली बसून मांडी घालून बसून पत्रावळी जेवायला त्यांना लाज वाटणार नाही असा हा माणूस आहे आणि गरिबाच्या माणसाने संसदेत जायचं का नाही जायचं जायचं का नाही जायचं जायचं का जा मग तिकडं माझ्याबरोबर भांडायला कोणतरी पाहिजे ना मला तुमच्या विषयांवर माझा आवाज बुलंद करायचा आहे का नाही त्यामुळे मलाही पाठवा माझ्यासोबत त्यांच्यावर पाठवा आता जेवढं प्रेम तुम्ही माझ्यावर करता मेघना तुम्ही मतदान दिलं मेघना निवडून आल्या पाच वर्ष काम मिळायला लागल्या चांगलं काम केलं तर पर त्या परत त्यांची निवडणूक येऊ द्या मग आता असं जर तुम्ही केलं तर आम्हालाही तुमचं काम करताना हक्काने करता येत जानकर साहेबांवर तर हक्क मी गाजवणारच यायचं आहे मी सांगणार आहे या बुतवर तुम्हाला मत आहेत त्यांनी आमच्या विश्वासावर मध्ये जानकर साहेब जा। आणि सा काम करा तुमच्यासाठी प्रत्येक ठिकाणी जाऊन येणारा हा माणूस आहे आणि कशाला मतदान करायचं म्हणजे आता मी पण आधी एवढे वर्ष युतीमध्ये सभा घेतली मागच्या खासदारांसाठी मीच आले होते ना इथे आता माझे सगळ्या राज्यात एवढे भाऊ आहेत की सगळ्या भावांच्या सभा मी घ्यायला गेले पण आता काय करणार पक्षाचा निर्णय आता पक्ष सगळं पुला करून बळत पाणी वाहून गेलंय सगळ्या पक्षाचे चित्र बदलले आता आमचे उमेदवार आम्ही आमच्या उमेदवारासाठी आलोय सगळ्यात महत्वाचं जाणकारांचं काम असणार आहे की जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणून त्यांना विश्वास दाखवायचा असेल तेव्हा हात वर करण्यासाठीचा खासदार कोण असेल कोण असेल कोण असेल ते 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 मग आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होणार याच्याविषयी कुणाला शिंकाई शंकाय रे नाही ना मग आपल्याला आपलं मत व्हायला घालायचं का आपल्याला जानकर साहेबांना मत देऊन प्रधानमंत्र्यासाठी एक मत या महाराष्ट्रातून द्यायचंय वाढवायचंय आणि ते तुम्ही सर्वांनी मिळून करायचंय माझी सभा जिथे नाही होईल त्याही लोकांना मी आपल्या माध्यमातून विनंती करणार इथून जा गावाला जा पाहुण्या रावळ्याला भेटा नात्या गोत्याला भेटा आणि महादेव जानकरांना मतदानाचा आपण आशीर्वाद मागा शिट्टी जोरात वाजवा दिल्लीत बरेच या शिट्टीचा आवाज गेला पाहिजे आता उद्या मला फॉर्म भरायचा आहे अर्ध राज्य म्हणते आम्ही तुमच्या फॉर्म भरायला येलो नाही अरे बापरे माझ्या बीड जिल्ह्यात हालला जागा मिळणार नाही आता उद्या मी फॉर्म भरायला जाणार उद्यापासून माझी निवडणूक लागणार आहे तरी मध्ये मध्ये वेळ काढून मी जिथे शक्य आहे तिथे लोकांच्या पाठीमागे उभार सुद्धा दिल्लीमध्ये पाठवा असा मी तुम्हाला विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी मदत राहा टाइम्स टू डेव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून प्रेस करा